हे करा मस्त बरोबर. हॅलो, 1100 रुपये, 1100.
माझा फोटो घेतला का? ते तिकडलं मागचा घेता येईल.
हेडो हेडो मागचं करा ना, ते पुढचं चाललंय.
थांबा जरा तुम्ही.
काम केलं ते पुढचं.
चला.
चला माऊली चला. तुका म्हणे संते दावी नकारो. माऊलीचा मंत्र सांगितलं सोपा. घालून पार राहील दिंडीत. लावणी हात कुरवळीला माथा. कटी कर प्रेम चरण साजिरे. कुंडल तयात आणि या जीवा. तुझ वाटे आता ते करे अनंतात. लावणी हात कुरवळीला माथा.
आजचा मुक्काम रावणगाव येथे आहे. श्री संत शिरोमणी सेना महाराज यांचा आजचा मुक्काम रावणगाव येथे आहे. सर्वजण शिस्तीत लाईनीत चाललेले आहेत आणि संध्याकाळचे 6 वाजून 35 मिनिटं झाले आहेत आणि रावणगाव दिशेने प्रस्थान घेत आहे. रावणगाव येथून 1 किलोमीटरवरती आहे. आमचा मुक्काम रावणगाव या गावी आहे. रावणगाव इथून 1 किलोमीटर आहे आणि आमची दिंडी रावणगावला मुक्कामी चाललेली आहे. आता आमचा प्रस्थान रावणगाव या ठिकाणी आहे मुक्काम. आजचा मुक्काम रावणगाव या ठिकाणी आहे. आमची दिंडी रावणगावला चाललेली आहे आणि सगळे माणसं आनंदात आहे. 6 वाजून 35 मिनटं झाले आणि दिंडी व्यवस्थित चाललेली आहे. कुणाला आतापर्यंत इजा धोका झालेला नाही आहे.
आजचा मुक्काम कुठे? आजचा मुक्काम कुठे आहे सांगा. आजचा मुक्काम
रावणगाव.
रावणगाव कुठे?
विठ्ठल मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर मध्ये.
मंदिरात आहे का? तुमचं काय म्हणणं आहे दिंडीविषयी? मत सांगा.
दिंडीचा भारी प्रवास.
थांबा 2 मिनिट, जात आहे. सांगा दिंडीविषयी मत.
दिंडीचा प्रवास भारी आहे.
चांगलं आहे का? बोला महाराज. जय हरी माऊली. चला पंढरपूर. दिंडी रावणगाव या ठिकाणी मुक्कामी चाललेले आहे. संध्याकाळचे 6 वाजून 40 मिनटं झाले आहेत आणि दिंडी रावणगावला मुक्कामाला आता थोड्याच वेळात वळणार आहे आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिरात त्यांचा मुक्काम आहे. जय हरी माऊली. ए ए ए माऊली, तुम्ही आम्हाला वाट डावली. जय हरी. कॅमेरा बदलायचे, कॅमेरा बदलला पाहिजे.